नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये शकुंतला मधूला ओरडत म्हणतात की जा ना इथून, जा, घरच्यांना सांग आणि बोल शकुंतलेनेच अन्वी आणि आयुषला किडनॅप केले, मी नाही घाबरत कोणाला. तर मधू म्हणते की नाही, मला असं करायचं नाही आहे, बघा मी काय सांगते ते. आता मधू म्हणते की तुमचा आणि माझा प्रॉब्लेम एकच आहे, आपल्या दोघींच्याही मार्गामध्ये सिंधू येते आणि तुम्हाला एक सांगू, इतकं सोपं नसतं पाय लंगडायचं आणि त्या व्हीलचेअरवर बसायचं नाटक. पण काय आहे ना, माझा राघववरती खूप प्रेम आहे, पण सिंधूने त्याला माझ्यापासून हिरावले आणि त्यासाठीच मला सिंधू माझ्या आयुष्यात नको आहे आणि तुम्हालाही तेच हवं आहे, तर मग आपण दोघी मैत्री करू शकतो ना. आणि मग मधू हात पुढे करते तर शकुंतलाताई म्हणतात की पण तुझी मैत्री पक्की करण्यासाठी तुला हे करावं लागेल, ते म्हणजे डॉक्टरीनबाई आणि त्या पोलिसाचा पुढचा प्लॅन काय हे तू मला सांगायचंस. आता ठरल्याप्रमाणे मधू त्यांना प्रॉमिस करते आणि म्हणते की ठीक आहे, मी माझ्या कामाला लागते आणि तुम्हाला पुढे काय होणार आहे याची खबर देईल. असं म्हणून आता विभावरीताई आणि मधू तिथून निरोप घेता. तर सिंधू मात्र यांचा प्लॅन काही पूर्ण होऊ देणार नाही, कारण ती गेलेली असते शकुंतलाताईंच्या घरी एक कामवाली बाई म्हणून. आता ती आल्याबरोबर शकुंतलाताई तिच्या आवाजाने बघायलाच लागतात. तर शकुंतलाताईंच्या हाताखालचे सिक्युरिटी सिंधूशी बोलत असतात आणि म्हणतात की तुम्ही काय काय काम करू शकतात. पण मात्र सिंधूची साडीचा पदर पूर्ण तोंडाच्या खालपर्यंत असतो. हे पाहून शकुंतलाताई तिच्या एकदम समोर येऊन उभ्या राहतात आणि सिक्युरिटीला म्हणतात की तुम्ही जा, मी हिच्याशी बोलते. मग त्या म्हणतात की पदर वरती कर, मला तुझा चेहरा पाहायचा आहे. आता मात्र सिंधू खूप घाबरते आणि मनातल्या मनात विचार करायला लागते की हे विनायका, प्लीज मला वाचव, मी यांना चेहरा नाही दाखवू शकत, मी इथे कोणत्या कामासाठी आली ते तुला माहिती आहे ना, प्लीज मला माझ्या कामामध्ये पूर्ण करण्यासाठी मदत कर, असं ती म्हणत असते. तर शकुंतलाताईंना ती म्हणते की हो, माझा नवस आहे, मी पदर वरती नाही घेऊ शकत. तर दुसरीकडे आता मधुला चुटपुट लागलेली असते की मी शकुंतलाताईंना कधी सांगते की राघव आणि सिंधूचं काय चाललंय, म्हणून ती राघवला म्हणते की राघव, सिंधूला तू कुठे नेऊन ठेवलेस, चल बरं मला यायचं आहे तिला भेटायला. तर राघव म्हणतो की नको, तिला कोणालाच भेटता येणार नाही. तर मधू म्हणते का पण घरातल्यांनी तिला भेटलं तर काय वाईट आहे, ती तर खुशच होईल ना, असं का म्हणतोय राघव तू, तू घेऊन जाणार नसशील तर मग मी आईला घेऊन जाईल. हां. राघव म्हणतो की असं काही करू नको मधू, मला ना तुला एकच सजेस्ट करायचं आहे, तू ना आता फक्त एकच काम कर, आपल्या घरामध्ये एकामागून एक खूप प्रॉब्लेम्स येत आहेत, तर तू ना घरच्यांना सपोर्ट कर, घरच्यांवर लक्ष ठेव, माझं मी काम चालूच केलेलं आहे. सिंधू पण सुखरूप आहे, त्यामुळे तिला भेटण्याची आता तरी काही गरज वाटत नाही आहे मधू, फक्त तू घरच्यांवर लक्ष ठेव, त्यांची काळजी घे, ते सगळे खूप टेन्शनमध्ये आहे ना, एवढंच माझ्यासाठी कर. असं म्हणून आता राघव तिथून निघून जातो. तर मधू म्हणते की नक्की सिंधूचा आणि राघवचा काहीतरी प्लॅन चालला आहे. तर पुढे आता सिंधू पदराच्या आतमध्ये स्वतःच बडबड करत असते की आता मी हा पदर कसा वरती करू, शकुंतला ताईंना कळणार तर नाही ना, असं म्हणत असते. आणि त्यानंतर शकुंतला ताईंना तिचं बोलणं खूप आवडतं. त्या पदर वरती करायला जातात, तितक्यातच त्यांचा फोन वाजतो आणि त्या बाजूला जातात. मग आता त्या सिक्युरिटीला सांगतात की ती बाई जी आहे आत्ता बोलत होती तिला आपण कामावर ठेवूया. असं म्हटल्याबरोबर सिंधू खूप खुश होते. तर दुसरीकडे आता मधू राघवला पुन्हा रिक्वेस्ट करत असते की मला घेऊन जा ना सिंधूकडे, सिंधू कुठे आहे, काय चाललंय? तर रुक्मिणी काकू खूप चिडलेले असतात. त्या म्हणतात की हे सगळं सिंधूच्या मनमानीमुळे झालंय. एकतर ते अन्वी आयुष कुठे त्यांचा पत्ता लागत नाही आहे आणि तू आता म्हणतोय की सिंधूला पण भेटायचं नाही. नक्की चाललंय काय राघव, तुझ्या मनामध्ये आहे तरी काय? राघव म्हणतो की काकू प्लीज शांत व्हा, मी सगळं हे फक्त अन्वीसाठी करतोय, प्लीज मला समजून घ्या. पण मात्र मधुला इकडे डाऊट आलेला असतो. मधू म्हणते की राघव विषय बदलतोय, विषय टाळतोय, म्हणजे नक्की सिंधूचा आणि राघवचा काहीतरी प्लॅन चाललाय. ह्या दोघांच्या मनामध्ये काय चाललंय ना हे मला शोधून काढावंच लागेल. आता मला यांचा पाठलाग करून नक्की शोध घ्यावा लागणार आहे, कारण घरात बसून मला काहीच समजणार नाही. तिकडे शकुंतलाताई वाट पाहत असतील माझ्या फोनची. आता सिंधूला यांनी ॲक्सेप्ट केलेलं असतं कामवाली बाई म्हणून. तर मग सिंधूला त्या म्हणतात की हे बघ, मी तुला तर ॲक्सेप्ट केलेलं आहे, पण तू माझ्याशी बोलायचं नाही, फक्त कामाशी काम ठेवायचं. आणि त्यानंतर आता सिंधू पायाच पडायला लागते. तर शकुंतला त्या म्हणतात की अगं हे काय करतेस तू, साईडला हो, हे बघ माझ्याशी जास्त बोलण्याचा प्रयत्न करायचा नाही, मी जे सांगेल ते काम करायचं. सिंधू खूप खुश होते. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आता शकुंतलाताई मधुला विचारत असतात की काय ग, शोध लागला का? सिंधू आणि राघवचा पुढचा प्लॅन काय आहे याची काही चौकशी केलीस का? तर मधू म्हणते की अहो शकुंतलाताई मला थोडा वेळ द्या, मी लवकरच तुम्हाला सांगेल. तर शकुंतलाताई म्हणतात की इतका वेळ मी ठेवत नसते. तर पुढे आता सिंधू एक रेकॉर्डर आणलेलं असतं ज्याच्यामध्ये तिला पूर्ण शोध घ्यायचा असतो की शकुंतलाताई कोणाशी फोनवर बोलतात, काय करतात, त्यांच्या हालचालींसाठी ती प्रयत्न करायला जाते. पण जेव्हा ती तो ठेवायला जाते तितक्यातच आता शकुंतलाताई तिला पाहतात आणि म्हणतात की ए तू इथे काय करतेस? तर मग आता सिंधूला खूप मोठा धक्का बसतो, कारण सिंधूचा पदर हा डोक्याच्या वरती असतो आणि त्यामुळे तिचं तोंड स्पष्टपणे दिसत असतं, त्यामुळे ती खूपच घाबरलेली असते. प्रेक्षकांनो, तर तुम्हाला काय वाटतं, सिंधूला पाहिले शकुंतलाताईंनी सिंधूचा डाव फसला आहे की शकुंतलाताईंना अजून सिंधूला ओळखलेलं नाही आहे? तर हेच आपल्याला पाहायचं आहे. तर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या खूप जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाहत रहा लग्नाची बेडी. धन्यवाद.